राम राम मंडळी. प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनाला विरोध करून पण काही फायदा झाला नाही. अनेक प्रकारची टीका टिप्पणी विरोधी पक्षांवर होत आहे आणि प्रभू रामचंद्राच्या मंदिराला आमचा विरोध नाही, परंतु मोदी सरकारने किंवा पंतप्रधान मोदींनी जी काय प्राण प्रतिष्ठापना केली याला आमचा विरोध आहे, हे भाजपचा कार्यक्रम आहे वगैरे वगैरे अनेक टीका आपण विरोधी पक्षांच्या ऐकल्या असेल मित्रांनो. आणि याला न जुमानता, या सगळ्या विरोधाला न भीक घालता भारतीय जनतेने प्रभू रामचंद्राच्या प्राण प्रतिष्ठापनाला भरभरून प्रतिसाद दिला आणि आनंद, उत्साह, उल्हास या सगळ्या वातावरणामध्ये त्या सगळ्या घटनेची साजरा केलेला आपल्याला दिसून येतो. घराघरात दिवाळी साजरी झालेली आपण बघितली असेल मित्रांनो. आता या सगळ्यांवर विरोधकांचा काही परिणाम होत नाही, मग दुसरं काहीतरी पिल्लू सोडायला पाहिजे, दुसरं काहीतरी हे करायला पाहिजे, अशा धोरणाने लोकांनी एक वेगवेगळ्या क्लुप्त्या सुरुवात केली. त्याच संदर्भात मी आपल्याशी चर्चा करणार आहे मित्रांनो. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठापनेला विरोध करून तर झाला या विरोधी पक्षांचा, मोदी सरकारवर वेगवेगळ्या प्रकारचे लांछनं लावून झाले, या सगळ्या गोष्टी आपण ऐकल्या असेल. आता एक या सगळ्या याला भारतीय जनतेने काही प्रतिसाद दिलेले नाही आणि प्रभू रामचंद्राच्या प्रेमात पूर्ण भारतीय जनता न्हावून निघालेले आपण बघितले असेल मित्रांनो. मग आता या सगळ्याला विरोध काय करायचा? आता एक नवीन नवीन गोष्ट सुरुवात केली, नवीन पिल्लू सोडून देण्याचं काम करण्यात आलं. एक व्हिडिओ बघण्यात आला मित्रांनो, त्यामध्ये वेगवेगळ्या लोकांच्या मुलाखती, स्थानिक कार्यकर्ते किंवा नागरिकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि त्याच्यातून एक नवीन अजेंडा निर्माण करण्याचा प्रयत्न विरोधी पक्षाने म्हणा किंवा पुरोगामी लोकांनी म्हणा किंवा पत्रकारांनी म्हणा सुरू केला. तो असा की राम मंदिराची प्राण प्रतिष्ठापना झाली, पण याच्यामधून काय लोकांना रोजगार मिळणार आहे का, महागाई कमी होणार आहे का, आणि एवढा मोठा खर्च राम मंदिर उभारण्यासाठी केला, हाच खर्च जर गोरगरीब जनतेसाठी दिला असता किंवा जे काही सिलेंडर 1100 रुपये झालेले आहेत ते जर कमी केलं असतं तर काय बिघडलं असतं. आता ठीक आहे, राम मंदिराची उभारणी झाली, राम हे केली, परंतु महागाई कधी कमी करणार आहे? भारतामध्ये जी प्रचंड बेरोजगारी वाढलेली, पण म्हणजे तरुणांना रोजगार नाही, लोक आत्महत्या करतायत तरुण लोक, आणि प्रचंड बेकारी भारतीय समाजामध्ये उभी राहिलेली आहे. यासाठी मोदी सरकार काही करणार आहे का नाही या संदर्भात आता आरडाओरडा सुरू झाला मित्रांनो. सगळ्या क्लुप्त्या वापरून झाल्या, परंतु भारतीय जनता मोदी सरकारच्या विरुद्ध जायला काही तयार नाही. मग एक असा फिसुपा सोडून देण्याचा प्रयत्न या लोकांनी सुरू केलेला आहे. आता मित्रांनो विचार करा, महागाई आणि राम मंदिराचा काही प्रश्न आहे का? आणि एक विचार करा की राम मंदिर उभारण्यासाठी भारत सरकारने काही पैसे दिलेले आहे का? तर याचं उत्तर नाही आहे. आपल्याला माहिती आहे, भारतीय प्रत्येक ज्याची श्रद्धा प्रभू रामचंद्र आहे तर प्रत्येकाने आपल्या खिशातला 1 रुपया म्हणा, 10 रुपये म्हणा, 100 रुपये म्हणा देऊन त्याला हे केलेलं आहे. लोकांच्या जनतेच्या पैशातून ते मंदिर उभं राहिलेलं आहे. आणि यात मोदी सरकारने ते 1 रुपया दिलेला नाही, त्यांनी पण डिक्लेअर केलेलं आहे. अनेक भारतीय जनतेच्या पैशातून ते मंदिर उभं राहिलेलं आहे. तर मग मोदी हा पैशाचा आणि मोदी सरकारचा संबंध काय? आणि जनता एवढी अडाणी नाही, त्यांना सांगणारं कोणतरी असतं की हा मोदी सरकारने पैसा उभारलेला आहे 5,000 कोटी, 10,000 कोटी, काय जो खर्च आला असेल तो राम मंदिरात, आणि हा जनतेचा पैसा त्यांनी तिकडे वळवला. परंतु हेच चुकीचं आहे मित्रांनो, कारण जनतेच्या पैशातून ते मंदिर उभं राहिलेले आहे. आपल्याला माहिती आहे <clears throat> मंदिराचे जे काही वेगवेगळे कार्यकर्ते म्हणा किंवा राष्ट्रीय सेवक संघाचे कार्यकर्ते म्हणा, त्यांनी घरोघरी जाऊन वर्गणी निर्माण मागितलेली आहे, बरोबर आहे की नाही? प्रत्येकाने आपल्या ऐपतीप्रमाणे ते पैसे दिलेले आहेत. त्याच्यातून 4-5 हजार कोटी रुपये उभे राहिलेले आहे आणि ते फिक्स करून त्याच्या व्याजावरच हे मंदिर उभं झालेलं आहे असं म्हणतात. अनेक लोकांनी त्यात दान दिलेले आहे, दानशूरांनी दिलेले आहे, फार भिकाऱ्यांनी सुद्धा दिलेले आहे. असं असताना हे जे लोक आरोप करताय की मोदी सरकारने सरकारचा पैसा वापरला, गरिबांचा पैसा वापरला, यात तथ्य नाही मित्रांनो. एक मुद्दा डायव्हर्ट करायचा, मोदी सरकारच्या राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर मोदी सरकारची लोकप्रियतेची जी काही उच्च पातळी गाठलेली आहे त्यावर आपण ह्या सगळ्या वातावरणामध्ये टिकाव धरू शकणार आणि असं विरोधी पक्षांना जाणायला लागलं. आणि मग हे रोजगारीचा प्रश्न, गरिबांचा पैसा, असा या गोष्टी सुरुवात केली मित्रांनो. आणि विचार करा, काँग्रेसचं सरकार म्हणा किंवा विरोधी पक्षांचे वेगवेगळे सरकार भारतामध्ये आलेले, त्यावेळेस सगळे काय कलेक्टर होते का? सगळ्यांच्या हाताला रोजगार होता का? महागाई एकदम कमी होती का? सगळ्यांच्या घरात असं सुख समाधान होतं का? बरोबर आहे की नाही? महागाई कोणतंही सरकार कमी करू शकत नाही किंवा रोजगार सुद्धा कोणतंही सरकार 100% कंप्लीट करू शकत नाही. मग असं असताना हा जो मुद्दा आहे मित्रांनो, जसं काही म्हणजे 75 वर्ष झाले आपले भारतीय स्वातंत्र्य, भारताला स्वातंत्र्य मिळून, याच्या त्या काळापासून कोणत्या सरकारने रोजगारीचा प्रश्न मिटवला किंवा महागाईचा प्रश्न मिटवला? कोणत्याही मिटवला, कोणत्या सरकारने? कोणत्याच नाही. म्हणून हा जो मुद्दा आहे ना, घासून घासून उगळून झालेला आहे लोकांना. हे लोक विरोधी पक्षाचे लोक किंवा त्यांचे कार्यकर्ते म्हणा किंवा त्यांचे जे काही आपण म्हणू वामपंथी पत्रकार म्हणा, विचारवंत म्हणा, हे लोकांपासून किती तुटलेले हे लक्षात येतं मित्रांनो. म्हणजे रोजगारी आणि बेकारी हा जो प्रश्न आहे ना, हा कोणताही सरकार सोडू शकत नाही, कारण प्रचंड लोकसंख्या वाढलेली आहे आणि त्या लोकसंख्येच्या प्रमाणात रोजगार उपलब्ध करणं कोणता जरी ब्रह्मदेव जरी भारत सरकार स्थापन, ब्रह्मदेवाने जरी सरकार स्थापन केलं तरी हा प्रश्न मिटू शकणार नाही. म्हणून जे काय आहे ना मित्रांनो, जे काय आपण रोजीरोटी कमवतो, प्रत्येकाला सरकारी नोकरी म्हणजे काय, या लोकांना का सरकारी नोकरी हवी आहे? सगळ्यांना सरकारी नोकरी मिळू शकते का? तर नाही, कोणतंही सरकार देऊ शकणार नाही. मग जे काय आहे ते आपण आपलीतली अस्मिता उभी केली, माझं प्रपंच मला चालवायचंय म्हणून तो काहीतरी हालचाल करणार आहे. हे मागणारे कोण आहे मित्रांनो? रोजी रोटी किंवा नोकरी बिकरी जे उच्च पदस्थ लोक आहे ना तेच मागतात, राजकीय लोक तेच मागतात. गोरगरीब बरोबर त्यांच्या हिशोबाने आपला रोजगार उपलब्ध करतो, आपल्या शिक्षणाप्रमाणे आपल्या ऐपतीप्रमाणे तो पैसा कमवतो, तो कधी आरडत नाही. जे काय आज 1000-1100 रुपये सिलेंडर आहे ना, तो त्याचं नियोजन करतो, ते सिलेंडर विकत घेतो, परंतु तो आरडत नाही मित्रांनो. फक्त आरडणारे कोण? जे नोकर आहे किंवा जे सुस्थितीत आहे ना त्यांना महागाईची झळ बसते. बाकी हॉटेलमध्ये गेल्यानंतर एका दिवसात 2-2 हजार रुपयाचे खाणारे लोकच महागाईच्या नावाने प्रचंड आरडाओरडा करतात मित्रांनो. ही वस्तुस्थिती आहे. ज्यावेळेस आपण सर्वसामान्य ग्रामीण भागामध्ये हिंडतो किंवा लोकांमध्ये हिंडतो ना, त्यांना काय नाही, ठीक आहे महागाई आहे, त्या प्रमाणात आज पैसे पण मिळतात. सरकारी नोकऱ्यांना तर महागाई वाढली की महागाई भत्ता सुरू होतो, त्या प्रमाणात त्यांची इन्कम वाढतो. परंतु सर्वसामान्य जनता नाही, त्याला कामच करावं लागतो, तरी सुद्धा तो आनंदाने सगळं सहन करतो, सगळं हे करतो. परंतु माझी जी अस्मिता आहे ना रामाबद्दल किंवा एखाद्या भगवंताबद्दल, मला जे काही आवडतं त्या गोष्टीबद्दल, तो त्यात आनंदाने सहभागी होतो. मग त्यात महागाई असू किंवा काय असू, काय असू, त्याचा काही विचार करत नाही आणि आनंदाने सहभागी होतो. मित्रांनो विचार करा, एका झेंड्याला 200 रुपये लागत होते कालच्या राम प्राण प्रतिष्ठापनाच्या, तरी गोरगरीब जनतेने तो झेंडा विकत घेऊन आपल्या घरावर लावलेला आहे, त्याला महागाई वाटली नाही का? परंतु जो आनंदाचा क्षण आहे त्यावेळेस तू सर्वसामान्य जनता विचार करत नाही मित्रांनो. हीच गोष्ट एखाद्या नोकरदाराला विचार, 200 रुपये नको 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 असा विचार करतो. परंतु म्हणून हे जे काही विरोधी पक्ष आहे ना मित्रांनो, ह्या सामान्य जनतेपासून किती तुटलेले आहे. फक्त एक मोदी विरोध ही जी काही कल्पना त्यांनी राबवलेली ना, त्याला सामान्य जनता प्रतिसाद देणार नाही. त्यासाठी विशेष काहीतरी प्रयत्न करावा लागेल, लोकांमध्ये जावं लागेल, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यावं लागेल. आता भावनिकतेवर फार दिवस चालणार नाही. प्रत्येक जनता सुशिक्षित झालेली आहे, त्यांच्या हातात मोबाईल आलेला आहे, प्रत्येक गोष्ट त्यांना कळते. यामधून माझी अस्मिता, माझे राष्ट्रीयत्व आणि त्याचबरोबर स्थिर सरकार म्हणा किंवा मी जे काय कमवतो ना ते मला घरात भले चटणी भाकर असेल पण ते आनंदाने घरात येऊन मला खाता येईल असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न जे सरकार करेल ना मित्रांनो, त्याच सरकारमागे भारतीय जनता किंवा समाज उभा राहतो. आणि ह्याच गोष्टीपासून हे विरोधी पक्ष बाहेर गेलेले. म्हणून मला तरी वाटतं मित्रांनो, महागाई किंवा रोजगारी हे चालूच राहणार आहे प्रश्न. यावर न जाता, यावर न करता विरोधी पक्षांनी समाज मनामध्ये जाऊन समाज मनाला काय आवश्यक आहे या गोष्टीकडे विचार द्यावा लागतो, याच्यासाठी प्रयत्न करावा लागेल, त्यांच्या संघटनेकडे त्यांना लक्ष द्यावं लागेल. हे सोडून देता आणि मोदी सरकारच्या विरोधापायी किंवा मोदींच्या विरोधापायी प्रभू रामचंद्राच्या अस्मितेला किंवा त्यांच्या नावाला किंवा ह्या यांना नावं ठेवण्याचा प्रयत्न करतात. याच्यातून काही साध्य होणार नाही मित्रांनो. महागाई वगैरे काही हा विषयच चालणार नाही असं मला वाटतं. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.